आज महानगरपालिका 2026च्या उमेदवारी आदरणीय सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख साहेब यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आम्हाला उमेदवारी दिली. आणि काँग्रेस पक्षाचे विचार घेऊन आम्ही प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. प्रत्येक महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत आमचे विचार. आणि येणाऱ्या महापालिकामध्ये आम्ही निवडून आल्यानंतर काय कामं करणार आहेत हे सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
ओके, मग आता तुम्ही सकाळपासून रॅली काढलेली आहे, लोकांचा कसा प्रतिसाद वाटला?
खूप चांगला प्रतिसाद आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. स्वतःहून लोक आमच्यामध्ये येत आहेत, मिसळत आहेत, आम्हाला काही राहिलेले कामं सांगत आहेत, काही पुढचे कामं सांगत आहेत आणि निश्चितच विजय हा नक्की होणार आहे ह्या लोकांच्या पाठिंब्यावरून आम्हाला निदर्शनास येत आहे.
घातलेल्या महानगरपालिकेच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक 9मध्ये प्रचार कार्यालयाचा शुभारंभापासून मला वातावरण दिसलं असेल की हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, म्हणून ह्या ठिकाणची चारही सीट निवडून येणार हे आधीच मी आपल्याला या ठिकाणी गॅरंटी देतो. तसंच प्रभागामध्ये काही कामं झालेले आहेत, काय कामं राहत आहेत. विकास म्हटल्यावर पूर्ण एकदाच होत नाही, दमादमानं का होईना कामं होत राहणार, परंतु आमचे जे सक्षम उमेदवार आहेत निवडून जातील आणि निश्चितचपणे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी सपना पांडुरंग किसवे. 2017ची निवडणूक आणि आत्ताची निवडणूकमध्ये खूप मोठा फरक आहे, खूप मोठा डिफरन्स आहे. 2017ची निवडणूक सगळ्यांना वन वे दिसत होती, त्याचं कारण आपल्याला सगळ्याला माहीत होतं. पण आज ते वातावरण राहिलं नाही, तर पूर्वीचं वातावरण आज नाही. आज काँग्रेसचा बालकिल्ला जो आमचा 9 प्रभाग क्रमांक मानला जातो आणि आहे, त्याच्यामध्ये मी समाधानकारक प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. जे आखडलेले कामं असतील, मूलभूत सोयी सुविधा असतील, त्यांना थोडंसं म्हणजे गती कमी झालेली आहे. गती का कमी झालेली आहे हे आम्हाला माहीत आहे, का की 4 वर्ष झालं प्रशासन आहे, त्या प्रशासनाची आमची नाल जोडलेली आहे. जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही काम करत घेत आलेलं आहे. आणि राहिला महिलांसाठी, महिलांसाठी काँग्रेस पक्षाने सदैव एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, city bus, free city bus म्हणजे जे महिलांना तिकीट हे करून जायचं असेल प्रवासामध्ये, आजची एक महिला, सर्वसामान्य महिला जेव्हा सिटी बसतून प्रवास करते, रोजचे त्यांना 50 रुपये हातामध्ये ठेवावं लागत होते. ते न करता भैया साहेबांच्या, आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक ठराव मांडला आणि तो ठरावात असा पारित केला की फ्री सिटी बस सेवा आम्ही महिलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाची आभारी आहे. त्यांनी मला ही सुवर्ण संधी दिलेली आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी आता माझ्यावर आलेली आहे. प्रभागामध्ये ज्या अडचणी आहेत, नालीचे प्रश्न असतील किंवा रस्त्याचे प्रश्न असतील, सर्व प्रश्नांचा अभ्यास करत आम्ही आता महिलांचेही प्रश्न स्वतः बघत आहोत. महिलांसाठी येथे आशा होम्स आणि अंगणवाडी याची आवश्यकता आहे या प्रभागामध्ये. त्याचबरोबर महिलांना डिजिटल एज्युकेशनच्या माध्यमातून ज्या महिला घराच्या बाहेर येऊ शकत नाहीत त्यांना ऑनलाईन कशाप्रकारे एज्युकेशन देता येईल आणि आपल्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स कोणत्या आहेत, मुलींसाठी स्कॉलरशिप स्कीम्स कोणत्या आहेत याचे नॉलेज त्यांना देणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर मुलींना चांगले शिक्षण मिळण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही इनिशिएटिव्स आम्ही येणाऱ्या काळात घेण्याचे पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.